नमस्कार काका, नाव काय तुमचं?
दत्तू साकारी भाडांगी.
Mobile number?
8805357401.
गाव कोणतं?
कवठे कमलेश्वर.
तुम्ही इकोमॅकचे जे औषधं वापरली, याचा सल्ला तुम्हाला कोणी दिला होता?
हां. आमच्या गावात गणेश भाऊ जोंधळे.
दुकानचं नाव काय त्यांचं?
Farmer king agro services.
बरं. त्याच्या अगोदर तुमचा प्लॉट कोणाकडे होता आणि मग त्याचा अगोदर प्लॉट कसा होता?
याच्या आधी प्लॉट तोपर्यंत जे औषधं गेलं नव्हते यांच्याकडून तोपर्यंत एवढं खास नव्हतं.
आणि त्याच्यानंतर?
आणि यांनी मला पहिला स्प्रे जागवारचा दिला, त्यामुळं कांद्याचं पात वाढली चांगली, दांड झाली.
हं.
आणि नंतर 10-12 दिवसांनी इको विटा घेतला, त्याच्यापासून चांगला फायदा झाला. आणि आता 10 दिवस म्हणजे 8 दिवस झाले size master मारला, तर हे असे कांदे झाले. तर आता विरळणीला कांदे आले, अजून 15 दिवसात कांदे काढायला येतील, पण त्याला दांड अजून लई कडक आहे, म्हणजे दांड मुरणार आहे अजून.
अजून नाही, दांड पण कडक आहे तुमच्या.
पातीची संख्या जास्त आहे पातीची, म्हणजे कांदा कोणताही कांदा उपटला तर कांद्याची पातीची संख्या जास्त आहे.
म्हणजे अजून साईज पण होणार आहे.
साईज होईल अजून.
तुम्हाला इकोमॅकची जी औषधं वापरली त्याचे रिझल्ट चांगले आले.
हो, चांगले रिझल्ट आहे.
त्यात तुम्ही पहिला स्प्रे जॅगवारचा घेतला, दुसरा इकोविटा घेतला आणि त्याच्यानंतर size master.
जॅगवार घेतला, नंतर इको विटा आणि आता size master मारला. Size master मारून 8 दिवस झाले.
मग अजून साईज होणार आहेत.
होणार आहे साईज अजून चांगले आहे, तर वापरावं हे शेतकऱ्यांनी आहे. पहिलं जॅगवारचा स्प्रे, इकोविटा आणि size master घेतल्यानं खर्च पण कमी येतो आणि उत्पादनाची क्षमता जास्त आहे.
ओके.
हो.